मी आता हर जातो.
चला चला बाहेर. एक तारखेला माहित होणार सर्वांना. चला.
किती लोक म्हणजे हो म्हणतात की नाही म्हणतात, एक तारखेला माहिती पडणार.
तर लोकांना भ्रमक प्रचार केला, लोक आता नाहीच म्हणणार आता.
नाही नाही नाही, भ्रम प्रचार नाही. तुम्ही
पार्किंगची गरज आहे, लोक कुठे जाणार मग?
अरे बनन ना ऑडिट पाहिला का तुम्ही?
हेच तर तुम्हाला माहित नाही ना, तेच चुकीचा प्रचार.
पाहिला का तुम्ही?
हे जे आहे ना आता बांधकाम चालू आहे ना, हे लेवल मध्ये राहील आता.
याच्या लेवलवर येणार आहे.
हे लेवल मध्ये होईल.
हे जागा ही जागा जशीच्या तशी, जागा जशीच्या तशीच.
तुम्ही जो म्हणता ना लेवल मध्ये होईल, मग हे दीक्षाभूमी आतमध्ये जाणार की नाही?
हे खोदलंय ना आता, हे जागा जशीच्या तशी
काऊन जाणार? ज्या पिच मध्ये
कसं जाईल?
राहील, खाली आतमध्ये वर जशी जागा होती
लेवलवर आहे हे दीक्षाभूमी, पाणी
तुम्ही प्रोजेक्ट बघितलाय का काकू?
तशीच राहील.
पूर्ण निघून जाणार माती, काही लेवलवर वरती येणार नाही आहे.
आणि मग जे वर त्याला डेव्हलपमेंट करायचं ते संदरेकर करतील. या जागेचा आपल्याला काहीच त्रास नाही आहे, खाली जाईल.
अंडरग्राऊंड पार्किंग म्हणजे खाली. खाली. तुम्ही मॉलमध्ये गेलाय का?
मला हा तुम्ही जो बोलता
मॉलमध्ये मॉलमध्ये कसा असतो?
मोठ्या मोठ्या मॉलमध्ये, मोठ्या मोठ्या हॉटेलमध्ये
ना खूपच बरोबर आहे,
हा,
पार्किंग नाही आहे.
पण आजपर्यंत अशा धर्म स्थळामध्ये कुठे अंडर पार्किंग आहे ते मला सांगा.
असं थोडी होणार आहे. ठरलेलं आहे, मॅप झालेला आहे त्याचा.
कुठे नाही म्हणून नागपुरात नाही
तुम्ही काय
सांगा सांगा.
पाहिजे का?
एशियामध्ये पहिल्यांदा होणार.
इथेच का? जेव्हा सगळ्यांचा विरोध असेल इथेच का?
विरोध नाही आहे,
नाही तर
कोणाचा विरोध आहे? कोणाचा विरोध आहे?
कोणाचा विरोध
कुठे नाही आहे म्हणून इथे नाही पाहिजे का?
समाज बांधवाचा विरोध आहे,
पन्नास लोकांचा कोणी विरोध होत
इथे नाही, कुठे नाही म्हणून
माझा
नाही.
इथे नाही पाहिजे का?
विरोध
माझा एक गोष्ट सांगा,
समाज बांधव, समाज आम्ही पण हे लोक समाजाचे लोक आहे.
आम्ही आम्ही पण
ऐका ना,
कशा गोष्ट करता समाजा
समाजाचेच लोक आहोत.
आता ते मला नाही माहित, पण माझा विरोध आहे.
प्रश्न? तुम्ही नेतृत्व कसं करता? तुमच्या एकट्याचं
तुमचा आहे,
माझ्यासोबत जे लोक आहेत त्यांचा विरोध आहे.
असं होतं ना, आमचा विरोध नाही आहे.
पहिले लोकांना मेट्रोचा विरोध होता.
जर उद्धार होत
सगळं बनवलं सगळं छान होऊन जाईल. ज्यावेळेस
पहिले लोकांना
नाही, उद्धार होते, कोणाचा उद्धार होत आहे?
तुम्ही दोन वर्षांनी याल ना, तुम्ही म्हणाल का खूप सुंदर बनली बा दीक्षाभूमी, वा वा
कोणाचा नाही होत.
म- मला एवढं सांगा दादा, पार्किंग ही कोणासाठी?
खूप छान बनली. हे बा, हे गेट सगळं नवीन बनेल.
मला एक गोष्ट सांगा,
दादा, मी तुम्हाला एक प्रश्न विचारते
हे साची तोरणाचं द्वार बनन, हे
मान्य आपल्यासाठीच आहे पार्किंग,
की पार्किंग
हे सगळं असं नाही राहणार,
आपल्यासाठीच आहे, आपल्यासाठीच
कोणासाठी?
सगळं हे होईल, डेव्हलपमेंट होईल.
आहे, इथे येणाऱ्या लोकांसाठी आहे, बरोबर?
लोकांसाठी आहे, पण इथं लोक येणाऱ्यांना पार्किंग नको हवी आहे, तर
हे बाहेरचा गेट जो आहे कंपाऊंड, हे सगळं
कोण म्हटलं असं?
मग कसं?
मी सांगतो ना, आता जेव्हा दसरा असतो
कोण बोलताय? तुम्ही प्रतिनिधित्व करताय का समाजाचं?
हा हा, बाहेरून येतात, बरोबर बोलता.
तेव्हा इथे लोक येतात जे बाहेर देश सगळं ऐका पूर्ण लिसन,
हा,
हे बघा
ह्या रस्त्यावर पार्किंग उभी असते माहिती आहे तुम्हाला?
किती लांब पार्किंग असते?
लोक त्या त्या वर्धा रोड पासून चालत येतात,
ना. आता समजा
चालत येतात.
बरोबर?
पार्किंग जर समजा दोन
मग ते जेव्हा लोक चालत
पण पण
किलोमीटरवर लावली तर आपले लोक पायी पायी येतील ना, दोन किलोमीटर याल काय मग
येतात का मग गाड्या आतमध्ये टाकतील का लोकांच्या अंगावरून?
तसं नाही म्हणताय मी,
आंदोलन करायला लागेल, पार्किंग चालू करा, पार्किंग चालू करा.
एका दिवसासाठी पार्किंग नाही बनत आहे, तीनशे पैसष्ट दिवसासाठी पार्किंग बनत आहे.
हे पूर्ण ऐका ना.
जेव्हा लोक रोज येणार तेव्हा
हे बघ
हा, किती लोक
कुठे जाणार?
धम्मचक्रपर्यंत चला.
येतात मग गाड्या घेऊन बाहेर पार्किंग
अरे
म्हणजे तुम्हाला वाटतं की
करायला?
मत करा, हे हे नको, काही कामाचं
पन्नासच लोक आले पाहिजे रोज?
नाही नाही, पन्नासही
नाही आहे.
लोक वाढणार नाही, लोक
लोक नाही
चल चल चल,
वाढणार नाही. पहिले मेट्रोमध्ये फक्त दोन लोक लोक बसत होते, आता मेट्रोमध्ये शंभर लोक बसतात.
गाड्या घेऊन कोणी नाही नाही, चुकीचं तुमचं चुकीचं मत आहे.
नाही नाही काकू, प्लीज तुम्ही थोडा विचार करा, प्रोजेक्ट कुठला आहे, कसा आहे आणि नंतर विरोध करा,
विचार करूनच सांगत आहे. बघा,
रोजचे पाच हजार गाड्या लावतो मी
कारण की तुमच्या एका
वरून
मागच्या रोजच्या का गाड्या लावतो.
जणामुळे माहिती आहे का पूर्ण समाज भ्रमित होत आहे.
समाजाचं नुकसान होऊ शकत नाही ना. आणि तुम्ही म्हणता की
आणि
समाजाला
पूर्ण काम बंद
आणि जर समजा
पार्किंगची
करा,
आणि
आवश्यकता नाही. आमची जशी
समाज हा नाही
आणि मला सांगा, जर
दीक्षाभूमी आहे, आम्हाला तशीच
तर दादा काकू,
तसंच पाहिजे,
पाहिजे.
दीक्षा समाज म्हणजे कोण?
तसंच पाहिजे. म्हणजे काही डेव्हलपमेंट नाही पाहिजे तुम्हाला,
स्टॉप झालं,
डेव्हलपमेंट करा ना तुम्ही. वर तुम्ही झाडे लावा, तुम्ही झाडे लावा, तुम्ही याच्यावर
समाजमध्ये पन्नास लोक का? समाजमध्ये पन्नास लोक का?
मला डेव्हलपमेंट नाही राहत.
रंगरंगोटी करा, सगळे
एक तारखेला चला नाही.
जर स्टॉप झाला आणि काहीच
करा.
समाजमध्ये पन्नास लोक का?
नाही झालं, जर जमीन अशीच राहिली तर मग
विचारा त्यांना. प्र- प- पन्नास.